मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर आरक्षण आंदोलनाचे क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील यांची बीड येथे होणाऱ्या तेवीस डिसेंबर रोजी होणाऱ्या इशारा सभेच्या पूर्वतयारीचे नियोजनासाठी ऐतिहासिक किल्ले धारूर शहरातील हुतात्मा स्मारक येथील तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले. बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी जिल्हा समन्वयक अजित वरपे, गंगाधर काळकुटे, अनिल जगताप, राजेंद्र मस्के, अशोक हंगे, सचिन मुळूक उपस्थित होते. यावेळी बीड येथील इशारा सभा विक्रमी करण्याचा निर्धार करण्यात आला. यावेळी गंगाधर काळकुटे, अशोक हंगे, अनिल जगताप, अजित वरापे यांनी मार्गदर्शन केले. किल्ले धारूरचे सकल मराठा समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक अर्जुन गायकवाड यांनी पंचवीस गाड्या देण्याचे जाहीर केले. बैठकीचे प्रास्ताविक ॲडव्होकेट परमेश्वर शिंगारे यांनी केले. या बैठकीला शहरातील, तालुक्यातील सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या ताकदीला दाखवण्यासाठी करायचंय, ताकद दाखवायची आहे, या गोष्टीसाठी जमा व्हायचंय. जरांगे पाटील बाकी गोष्टीला समर्थ आहेत आणि आपणही त्या गोष्टीला दुजोरा देण्यासाठी समर्थ राहणं गरजेचं आहे. आणि या गोष्टीसाठी सगळ्यांनी झटायचंय, पळायचंय, धावायचंय. कमी दिवस आहेत, जास्त काम आहे. लवकरात लवकर कामं सुरू करून लवकरात लवकर सगळ्या गोष्टीचे नियोजन लावावे, एवढीच माझी सगळ्यांना विनंती राहील. आणि प्रत्येक घरावर झेंडा आणि प्रत्येक गावात बॅनर ह्या गोष्टीला जास्त महत्त्व द्या. जरांगे पाटलांची ही सगळ्यात मोठी इच्छा आहे की प्रत्येक घरावर झेंडा असणं खूप गरजेचं आहे. झेंड्यामुळं आपली ताकद दिसणार आहे, गर्दीमुळे तर त्याच्यापेक्षा जास्त दिसणार आहे. त्यात महिलांची गर्दी जर असेल तर अजून जास्त वाढेल. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना आमंत्रित करा.